स्वामी सर्वांना. मला बऱ्याच जणांनी विचारलं, ताई पितृपक्ष चालू झालेले आहेत, मग पितृपक्षात एखादी नवीन गोष्ट घेणे किंवा एखाद्या चांगल्या गोष्टी करणे, शुभ कार्य करणे, पूजापाठ करणे, एखादं पारायण करणे किंवा एखादा नवीन व्रत धरणे किंवा स्पेसिफिक एखादी पूजा करणे, आपल्या दैनंदिनी गोष्टींमधल्या काही ठराविक गोष्टी करणे हे कितपत योग्य आहे? मग ह्या मागचं उत्तर मला तुम्हाला द्यायचं होतं. आणि बऱ्याच ठिकाणी मी असं बघितलेलं आहे की पितृपक्षात सोन्याचे भाव, चांदीचे भाव थोडे कमी होतात, खाली उतरतात. मग अशा वेळेस काही लोक विचार करतात की आपण ह्या वेळेस सोनं घ्यावं का किंवा नवीन गोष्टींची खरेदी करावी का? आणि बरेच जण जास्त ठेवत नाही ते लोक घेतात. मग त्यांच्याबरोबर काय घडतं? तर बघा, ह्या मागचं खूप साधं सोपं उदाहरण आहे आणि साधी सोपी ह्याच्या मागची मान्यता आहे की पितृपक्षात आपल्याला हे 15 दिवस पूर्णपणे आपल्या पितरांना स्मरण करण्यासाठी दिलेलं असतं. या 15 दिवसांमध्ये आपल्या घरातील जे काही 3 पिढ्या 7 पिढ्या मागची जी पितरं असतात त्यांना घास देणे, त्यांचा मान सन्मान करण्याचे हे दिवस असतात. पण असं काही नाही की आपण वेगळ्या वेगळ्या गोष्टी यावेळेस करू नये किंवा करावे, कारण आपल्या मनानुसार जर का तुमच्यामध्ये इच्छा आहे की तुम्हाला करायची इच्छा आहे, तुम्ही नक्कीच करू शकता. आणि तुम्हाला जर का असं वाटतं की नाही, मी या गोष्टी करायला नको, कारण हे दिवस मी स्पेसिफिक माझ्या पितरांसाठीच ठेवलेले आहे आणि यावेळेस त्यांचा मान सन्मान, त्यांचं मन दुखवू नये म्हणून आपण कुठलीही शुभ गोष्टी करू नये, तर नक्कीच तुम्ही त्यांचा मान ठेवून ह्या गोष्टी करू शकता. यावर खूप प्रश्न विचारले जातात, पण त्याचं उत्तर किंवा त्यामागचं जे भाव आहे तो तुमच्या मनाला कसा वाटतो, तुम्ही काय ठरवता त्यावर अवलंबून आहे. श्री स्वामी समर्थ.